महापालिका क्षेत्रामध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करून ड्रेनेजची समस्या कायमस्वरूपी नाहीशी व्हावी या अनुषंगाने महापालिका प्रशासक तथा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीमध्ये हे प्रात्यक्षिके करण्यात आले. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
नमस्ते, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज सर्व नागरिकांना सांगण्यास आनंद होतो की माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या कल्पनेतून आणि सोलिनाज इंटिग्रिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या साहाय्याने आज महानगरपालिकेतर्फे ड्रेनेज सिस्टीममधील ब्लॉकेजेस आणि इतर अडचणी समजून घेण्यासाठी अत्याधुनिक अशा ड्रोन पद्धतीचा वापर करायला डेमो तत्वावर किंवा एक प्रायोगिक तत्वावर सुरुवात केलेली आहे. त्याचा पहिला डेमो आज महानगरपालिकेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगली येथे आपण घेत आहोत आणि यातून जवळजवळ आपल्या मॅनहोलपासून 140 मीटरपर्यंत ड्रोन अंतर्गत जाऊन ते कुठे लिकेज आहे का, कुठे ब्लॉकेज आहे का किंवा इतर काही अडचण आहे का हे शोधायला आपल्याला मदत मिळते आहे. याच्यामुळे बहुमूल्य असा वेळ वाचणार आहे, त्याचबरोबर जागोजागी रस्ता खणण्याचा त्रासही आपला कमी होणार आहे. आणि आत्ताच नुकताच गारपीर चौक ते 100 फुटीपर्यंत जो रस्ता वाहून जायचे काही प्रकार घडत आहेत ते असं लक्षात न आलेल्या अंडरग्राऊंड लिकेजेस आणि ब्लॉकेज यामुळे घडतंय, तर त्याही भागामध्ये या उपकरणांचा आणि तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर आपल्याला उपयोग होणार आहे. तर आज हे काम आपण आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेलं आहे. कंपनीचे इंजिनियर आशुतोष सर आणि इतरही मंडळी आज इथे उपस्थित आहे आणि हे जर यशस्वी झालं तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात तरी ह्या प्रकारच्या ड्रोन टेक्नॉलॉजीचा वापर करून ड्रेनेज सिस्टीम सुरळीत करणारी महानगरपालिका ही आपली पहिली ठरणार आहे आणि यामध्ये नागरिकांचा त्रासही वाचणार आहे, त्याचबरोबर महानगरपालिकेचा आणि अर्थात नागरिकांचा बहुमूल्य वेळ आणि पैसाही वाचणार आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.